मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठातील 50पेक्षा अधिक वकिलांनी मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे यांची जालना जिल्ह्यातील अंतरवाली सराटी येथे भेट घेऊन येणाऱ्या लोकसभा निवडणुकीत राज्यात मराठा समाजाचे अपक्ष उमेदवार उभे न करण्याचा निर्णय घेण्याचे आवाहन केले. तसेच कोणत्याही पक्षाची युती करून निवडणुका लढण्यापासून देखील या वकिलांनी जरांगे यांना परावृत्त करण्याचा प्रयत्न केला. मनोज जरांगे यांनी 24 मार्च रोजी येत्या लोकसभा निवडणुकीत राज्यात 48 मतदारसंघात प्रत्येकी एक अपक्ष उमेदवार उभे करायचे की नाही याबाबत 30 मार्च रोजी निर्णय घेणार असल्याचे जाहीर केले आहे. या पार्श्वभूमीवर या वकिलांनी जरांगे यांचीही भेट घेऊन त्यांना वरील आवाहन केले. तसेच या भेटीदरम्यान जर येणाऱ्या लोकसभेत निवडणुकीत अशा प्रकारे अपक्ष उमेदवार उभे केल्यास अथवा युतीमध्ये निवडणुका लढवल्यामुळे मराठा समाजाचे काही संभाव्य नुकसान होऊ शकते, याबाबत जरांगे यांना या वकिलांनी 1.5 तासांहून अधिक वेळ चर्चा करून तपशीलवार माहिती दिली. या वकील मंडळींनी जरांगे यांना सांगितले की अशा प्रकारे अपक्ष उमेदवार उभे केल्यास एखाद किंवा दुसऱ्या पक्षाशी युती करून निवडणूक लढवल्यास आरक्षणाचा मूळ उद्देश बाजूला राहून आरक्षण आंदोलनाचे मोठे नुकसान होऊ शकते. तसेच या निर्णयामुळे समाज बांधवांमध्ये एक प्रकारची संभ्रमाची अवस्था निर्माण होऊन आरक्षण आंदोलनालाच त्यामुळे खीळ बसू शकतो. त्यामुळे निवडणुकांऐवजी केवळ आरक्षणाच्या मुद्द्यावरच लक्ष केंद्रित करावे असे आवाहन मनोज जरांगे पाटील यांना यावेळी करण्यात आले. तसेच मनोज जरांगे यांनी जर अपक्ष उमेदवार उभे करण्याच्या एखाद दुसऱ्या पक्षाशी युती करून निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला तर मराठा आणि ओबीसी यांच्यामध्ये अधिक तीव्र ध्रुवीकरण होऊन समाजविघातक शक्ती त्याचा अधिक फायदा उचलतील असंही जरांगे यांना कळवण्यात आलं. तसेच कोणत्याही निवडणुकीत एका जाती किंवा धर्माच्या आधारे लढता येत नसून त्यामुळे केवळ मतविभाजन होण्याचा मोठा धोका निर्माण होऊ शकतो. तसेच अपक्ष उमेदवार उभे करण्याच्या निर्णयाचे मतविभाजन होऊन याचा केवळ निष्क्रिय आणि देशविघातक पक्षांना त्याचा अधिक फायदा होण्याची शक्यता देखील त्यांनी व्यक्त केली. या वकिलांनी जरांगे यांना आरक्षण प्रश्नावर मराठा समाजाची फसवणूक करणाऱ्या पक्षांच्या मतपेटीच्या माध्यमातून धडा शिकवावा अथवा निवडणुकीत अपक्ष उमेदवार उभे न करता तटस्थतेची भूमिका घेण्याचे आवाहन देखील केले आहे. यावेळी बीड, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, नगर व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वकिलांचा यामध्ये समावेश होता. Ambajogai Darshan बातम्यांसाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.